नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. नवा आठवडा आहे, नवा विषय, मी अर्थातच निखिल वागळे. महाविकास आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी 2 दिवसापूर्वी काढलेला सत्याचा मोर्चा किती यशस्वी झाला, कसा लोकांपर्यंत पोचला आणि लोकांमध्ये त्याची प्रतिक्रिया उमटली, याचं प्रमाण आज भारतीय जनता पक्षाने दिलं. त्या दिवशीसुद्धा भारतीय जनता पक्षाने एक मूक आंदोलन केलं होतं, मूक निदर्शनं केली होती, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबईचे अध्यक्ष अमित साटम हे सामील होते. पण या आंदोलनाकडे मीडियानेही फारसं लक्ष दिलं नव्हतं. भाजपच्या 2-4 चमचा पत्रकारांनी बातम्या दिल्या होत्या आणि चव्हाण आणि साटम या दोघांनाही महाराष्ट्रात कुणी गंभीरपणे घेत नाही हे त्या दिवशी सिद्ध झालं होतं. कदाचित त्यामुळेच असेल भारतीय जनता पक्षाचं हे मूक आंदोलन अपयशी ठरल्यामुळे असेल, टोटल फेल गेल्यामुळे असेल, आज भारतीय जनता पक्षाच्या मंत्रिमंडळातले, फडणवीसांच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आम्ही अमित शहांचे लाडके आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली. लक्षात घ्या, आशिष शेलार हे आता मुंबई भाजपचे अध्यक्ष नाहीत, महाराष्ट्र भाजपचे कुणीही पदाधिकारी नाहीत, तरीसुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेतली. याचं कारण हे की रवींद्र चव्हाण बोलले किंवा अमित साटम बोलले तर त्याचा पुरेसा परिणाम होणार नाही असं भाजपच्या नेतृत्वाला वाटलं. भाजपचं नेतृत्व म्हणजे कोण? इतक्या छोट्या गोष्टींसाठी हे काय नरेंद्र मोदी आणि अमित शहांना विचारायला जात नाहीत. अर्थातच देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांच्या संमतीनेच ही पत्रकार परिषद झाली आणि जे देवेंद्र फडणवीसांना बोलता येणार नाहीत कारण ते मुख्यमंत्री आहेत, ते आशिष शेलारांनी बोलण्याचा आणि आरोप करण्याचा प्रयत्न केला. आशिष शेलार प्रामुख्याने असं म्हणाले आणि हे त्यांनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला की महाविकास आघाडी आणि मनसे मतदार याद्यांमध्ये दुबार मतदार आहेत, दुबार मतदार आहेत या तक्रारी करतंय, पण ते फक्त हिंदू आणि दलित आणि बहुजन असेच दुबार मतदार दाखवत आहेत, मुस्लिम दुबार मतदार दाखवत नाही आहेत.
आपल्याला एखादा प्रश्न सुटला नाही किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही की भाजप कायम हिंदू मुसलमान करतं हे आपल्याला माहिती आहे. सत्याचा मोर्चाचा प्रभाव इतका होता की त्याला चोख उत्तर देणं भाजपला जमत नाही, म्हणून आता लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी मतदार याद्यातले दुबार मतदारच हिंदू मुसलमान याच्यामध्ये विभागलेले आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न या आशिष शेलार नामक भाजप नेत्याने केला. अर्थात महाराष्ट्र जसा रवींद्र चव्हाणांना सिरियसली घेत नाही किंवा अमित साटमांना सिरियसली घेत नाही, तसाच तो आशिष शेलारांनाही सिरियसली घेत नाही, गंभीरपणे घेत नाही. हे आज पत्रकार परिषदेनंतर ताबडतोब सिद्ध झालं. याचं कारण या पत्रकार परिषदेनंतर उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर मनसेच्या वतीने सुद्धा संदीप यांनी पत्रकार परिषद घेतली. या दोघांनी पत्रकार परिषदेमध्ये आशिष शेलारांची खिल्ली उडवली आणि त्यांचेच पाय त्यांच्या गळ्यात घातले. संदीप देशपांडे आक्रमक होते, उद्धव ठाकरे यांनी नेहमीच्या पद्धतीने टोमणे मारले आणि दोघांनीही आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेचं स्वागत केलं. याचं कारण आजपर्यंत भाजप असं म्हणत होतं, महाराष्ट्रातला भाजप, की मतदार याद्यामध्ये जे दोष विरोधी पक्ष दाखवत आहेत ते नाहीच आहेत, निवडणूक आयोग नीट काम करतोय, आमचा काही निवडणूक आयोगावर आक्षेप नाही आहे. लक्षात घ्या, जेव्हा सत्याचा मोर्चा ठरला की तो 1 नोव्हेंबरला होईल, संजय राऊत यांनी त्याची घोषणा केली, तेव्हा संजय राऊत यांनी भाजपलाही निमंत्रण दिलं होतं, पण भाजपवाले काय आले नाहीत. महायुतीतले दुसरे दोन पक्ष, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आले नाहीत, कारण त्यांना असं वाटत होतं की हा जो आरोप विरोधक करतायत त्यामध्ये काही दम नाहीये. पण आज आशिष शेलार यांनी दुबार मतदारांचा मुद्दा मुसलमानांना लागू करून मतदार याद्या निर्दोष नाहीत हे मान्य केलं. याचा अर्थ असा होतो की भाजपचा डाव भाजपवरच उलटलेला आहे. जर भाजपला हे माहीत होतं की मतदार याद्या सदोष आहेत, समजा भाजप फक्त मुसलमानांच्या प्रश्नातून बघत असेल किंवा मुसलमानांच्या चष्म्यातून बघत असेल, त्यांना असं वाटत असेल फक्त मुसलमानच दुबार मतदार आहेत, हिंदू नाहीत, इतर कोणी नाहीत, तर भाजपने हे मान्य करायला हवं की दुबार मतदार आहेत ना, ते मुसलमान असोत की हिंदू असोत. आणि महाविकास आघाडीने, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने किंवा राज ठाकरे यांच्या मनसेने किंवा इतर कोणत्याही महाविकास आघाडीतल्या पक्षांनी असं कधीही म्हटलं नव्हतं की मतदार यादीत फक्त दुबार मतदार जे आहेत ते हिंदू आहेत किंवा मुसलमान आहेत.
मतदार यादीत जे जे दुबार मतदार आहेत ते वगळा, डुप्लिकेट मतदार वगळा, मतदार यादीतले दोष दुरुस्त करा, असंच राज ठाकरेंचं म्हणणं होतं, असंच उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं, असंच बाळासाहेब थोरातांचं म्हणणं होतं, असंच शरद पवारांचं म्हणणं आहे. त्यामुळे फक्त भाजपचं हे म्हणणं नव्हतं की मतदार याद्या सदोष आहेत. भाजपने निवडणूक आयोगाकडे यायला इन्कार केला होता, पण आज भाजपने हा हिंदू मुसलमान मुद्दा काढून हे सिद्ध केलं की आपला हेतू स्वच्छ नाही. लक्षात घ्या, जेव्हा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा सपशेल पराभव झाला महाराष्ट्रामध्ये, 31 जागा या महाविकास आघाडीला मिळाल्या, तेव्हा भाजपने हाच वोट जिहादचा आरोप केला होता की तुम्ही मुसलमानांच्या मतावर जिंकलाय. 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला मिळत असतील तर फक्त मुसलमानांच्या मतावर जिंकले यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. पण भाजपने हिंदू मुसलमानांमधली तेढ वाढवण्याचा प्रयत्न केला, हिंदूंच्या मनात संशय निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तसाच संशय आज आशिष शेलार निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की महाविकास आघाडी आणि मनसेने तर हिंदू मतदार दाखवले, दलित मतदार दाखवले, भोईरांचं नाव घेतलं, आणखीन कुणाचं नाव घेतलं, मुसलमान दुबार जे मतदार आहेत त्यांची नावही घेतली नाही. माझं म्हणणं आहे, भाजपने स्वतंत्रपणे जावं निवडणूक आयोगाकडे आणि जे कोणी मुसलमान मतदार आहेत, दुबार डुप्लिकेट मतदार, तेही वगळा अशी मागणी करावी. हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन आणखीन कोणी असतील ते सर्व डुप्लिकेट मतदार मतदार यादीतून वगळले गेले पाहिजेत. हे मुख्यतः निवडणूक आयोगाचं काम आहे, ते निवडणूक आयोगाने केलेलं नाही. हे आज भाजपचे नेते आशिष शेलार यांनी मान्य केलं. आशिष शेलार यांनी काय दाखवलं जरा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, याचं कारण त्यांच्यावरही अन्याय होऊ नये. आशिष शेलार मुख्यतः राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना टार्गेट करत होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हिंदुत्वापासून दूर जात आहेत आणि मुसलमानांचं लांगुल चालन करतायत असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न होता. ते असं म्हणत होते की एक एक मतदारसंघ त्यांनी घेतला, त्याच्यामध्ये कर्जत जामखेड असेल, आणखीन कुठचा इस्लामपूर मतदारसंघ असेल, साकोळे मतदारसंघ असेल, या मतदारसंघात जे विरोधकांचे उमेदवार निवडून आले, अगदी मुंब्रा मतदारसंघ असेल, मुंब्रा कळवा जो जितेंद्र आव्हाडांचा मतदारसंघ आहे, ते सगळे मुस्लिम दुबार मतदारांच्या जीवावर निवडून आले असा आरोप भाजपने केलेला आहे. जर हा आरोप असेल भाजपचा तर भाजप आजपर्यंत कोर्टात का गेलं नाही? जर असं म्हणणं आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार निवडून आले महाराष्ट्रातले, त्यापैकी बहुसंख्य उमेदवार हे मुस्लिम डुप्लिकेट मतांच्या आधारे निवडून आले आहेत, तर भाजप कोर्टात का गेलं नाही?
कोर्टात अशासाठी गेले नाहीत की स्वतः स्वतः करत असलेल्या आरोपाबाबतच भाजपला आत्मविश्वास नाही आहे. साधी गोष्ट आहे. लोकसभेला काय झालं बघा, लोकसभेला सुद्धा निवडणूक याद्या सदोष होत्या असं भाजपचं आता म्हणणं आहे आणि त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं. आज आशिष शेलारांनी आकडे दिले, त्या आकड्यांमध्ये ते काय म्हणतात ते मी तुम्हाला सांगतो. ते असं म्हणतात की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला 2,50,15,819 मतं मिळाली. बघा, महाविकास आघाडीला 2,50,15,819 मतं मिळाली आणि महायुतीला 2,48,12,727 मतं मिळाली. म्हणजे दोघांच्या मतातलं अंतर जे होतं ते फक्त 2,03,192 मतांचं होतं. महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा 2,03,192 मतं कमी पडली. आता आशिष शेलार असं म्हणतायत की 31 मतदारसंघात आम्ही शोधलेल्या जर डुप्लिकेट मुस्लिम मतदार, दुबार मुस्लिम मतदार हे 2,25,719 असतील तर त्यावरून असं दिसतं की त्या मतांच्या जोरावरच महाविकास आघाडी निवडून आली. मतातला फरक आहे 2,03,192 आणि मुस्लिम दुबार मतदार किती आहेत तर 2,25,791. आता 288 मतदारसंघातलं शोधलं तर हे दुबार मतदार, आता मुस्लिम दुबार मतदार म्हणतायत, फक्त मुस्लिम मतदार, हिंदू ख्रिश्चन काही संबंध नाही यांचा, 16,85,256 होतील असे आशिष शेलारांचं म्हणणं आहे. असा जावई शोध त्यांनी लावलेला आहे. पण गंमत बघा, म्हणजे सगळ्या जगातला शोध हे लोक लावतात भाजपवाले. हे दुसरं तिसरं काही नाही आहे, मी तुम्हाला सांगतो, ही व्हॉटअबाउटरी आहे. आरोप केला ना महाविकास आघाडी आणि मनसेनी परवा, राज ठाकरेंनी पुरावे दाखवले. राज ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं की डोंबिवली, कल्याण, मुरबाड इथले काही मतदार हे मलबार हिलच्या लिस्टमध्ये पण आहे. मलबार हिलला कोणाचा मतदारसंघ आहे? हा भाजपचे एक मंत्री मंगल प्रभात लोढा यांचा मतदारसंघ आहे. आणि राज ठाकरेंनी ज्या मतदारांची नावं घेतली ते सगळे हे मंगल प्रभात लोढा यांचे कर्मचारी होते. गंभीर आरोप होता. आता या कर्मचाऱ्यांची नावं जी आहेत ती घ्यायची, ती प्रभाकर पाटील, तुकाराम भोईर आहेत असं सांगायचं आणि मग तुम्ही मराठी मतदारांविरुद्ध बोलता, हिंदू मतदारांविरुद्ध बोलता, दलित मतदारांविरुद्ध बोलता, असा आरोप करायचा याला भाजपला का? म्हणजे मला यांची डोकी किती विकृत आहेत बघा.
एक तर दोन प्रश्नांचं उत्तर आशिष शेलारनी दिलं नाही. हजारो आकडे त्यांनी सांगितले, ते आकडे खरे आहेत की खोटे आहेत हे कोणी व्हेरिफिकेशन केलेलं नाही. पण मी तुम्हाला सांगतो किती मतदारसंघ सांगितले त्यांनी. परभणी, विक्रोळी, कालिना, जोगेश्वरी, वांद्रे पूर्व, मालाड, मुंबादेवी, लातूर, धारावी, घनसावंगी, माळशिरस, मुंब्रा, बीड, कर्जत जामखेड, नाना पटोले यांचा मतदारसंघ वगैरे वगैरे वगैरे. आणि या प्रत्येक मतदारसंघात किती दुबार मुस्लिम मतदार आहेत याची यादी त्यांनी सांगितली. पण श्रीयुत आशिष शेलार, आपण विद्वान आहात, आपण महाराष्ट्रातले सांस्कृतिक मंत्री आहात, त्यामुळे आपण सुसंस्कृत असाल अशी मी अपेक्षा करतो. एक गोष्ट आपण सांगितली नाही, लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीने जिंकली, ठीक आहे, आपण असं मानू की भाजपचे आरोप खरे आहेत, पण लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक यामधल्या 5 महिन्यात महाराष्ट्रात जे 40 लाख मतदार वाढले ते कुणी केले? निवडणूक आयोगाने ते केलेले नसणार, निवडणूक आयोगाकडे एवढे कर्मचारी पण नाहीत. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात जे मतदार वाढले त्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही. हा रिपोर्ट न्यूज लॉन्ड्रीवर प्रसिद्ध झाला आहे. त्याचा खुलासा आजवर भाजपनेही केलेला नाही, निवडणूक आयोगाने केलेला नाही, देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं नाही. असं महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघात झालेलं आहे. 40 लाख मतदार 5 महिन्यात वाढले, त्याविषयी काही बोलावं असं सुचत नाही आशिष शेलारांना? नाही नाही, सुचत नाही असं नाही, उलट हे झाकायचं आहे. हे 40 लाख मतदार निवडणूक आयोगाचे तळसे अधिकारी, लक्षात घ्या, तळसे अधिकारी आणि भाजप यांच्या संगनमताने वाढलेले आहेत असा आरोप यापूर्वी झालेला आहे. हा आरोप झाकण्यासाठी आता हा दुबार मुस्लिम मतदारांचा आरोप भाजप करतो. यामध्ये नवीन काही नाही. त्यांनी लोकसभा निवडणुकीनंतर वोट जिहादचा आरोप केला होता, मुसलमान मतांच्या जोरावरच महाविकास आघाडी जिंकते असा आरोप केला होता. उद्धव ठाकरेंवरही आरोप केला होता की मुंबईत तुम्ही मुस्लिम मतदारांच्या जीवावर जिंकलेला आहे. त्याच आरोपाचं हे दुसरं रूप आहे. पण 40 लाख मतदार कसे वाढले हे मात्र भाजप सांगणार नाही. त्यानंतर शेवटच्या तासामध्ये ज्या 76 लाख मतदारांनी मतदान केलं त्याविषयीचा खुलासा अजूनही निवडणूक आयोगाने केला नाही. आशिष शेलार तर चिल्लर लोक आहेत, ते खुलासे करणारच नाहीत. आणि बघा, या सगळ्या युक्तिवादात दम असता तर आज देवेंद्र फडणवीस पुढे आले असते ना. पण देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली असती तर मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घटनेची जी शपथ घेतली आहे त्याच्यामध्ये त्याच्याशी त्यांनी द्रोह केला असा आरोप झाला असता. कारण हिंदू मुसलमानमध्ये भेदाभेद करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री घटनेनुसार तरी करू शकत नाही, हे लक्षात घ्या.
आशिष शेलार काय म्हणाले? दोन महत्वाच्या आरोपांची त्यांनी उत्तरं दिली. 40 लाख मतदार कसे वाढले, 76 लाख मतदान शेवटच्या तासात कसं झालं. एक मी तुम्हाला सांगतो, भाजपवाले भयंकर लबाड आहेत. आतापर्यंत गेले 10 महिने, 11 महिने त्यांनी हे लपवून ठेवलं की महाराष्ट्रातली निवडणूक आपण लबाडीने जिंकलेलो आहे. सरळ सरळ माझं तर I am convinced, माझं असं ठाम मत झालेलं आहे. पूर्वी मी असं म्हणायचो की महाराष्ट्रामध्ये निवडणुकीत चमत्कार झाला, महायुतीला एवढ्या जागा मिळाल्या, पण हा चमत्कार आहे की घोटाळा आहे हे तपासायला हवं असं मी म्हणायचो. हा घोटाळाच आहे याची मला खात्री झालेली आहे, 100% खात्री झालेली आहे. निवडणूक आयोगाचा दोष असा आहे की मतदार याद्या सुद्धा त्यांच्या धड नाही आहेत आणि मतदार याद्या निर्दोष करण्याचा प्रयत्न सुद्धा ते करत नाहीत. माझं तर म्हणणं आहे, जोपर्यंत या मतदार याद्या ठीक होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात कोणतीही निवडणूक होऊ नये. राज ठाकरे यांची मागणी बरोबर आहे. तुम्ही 5 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत ना तुमच्या सोयीसाठी. कशासाठी घेतल्या नाहीत? केवळ भाजपच्या सोयीसाठी घेतल्या नाहीत, कारण आपण या महापालिका नगरपालिका निवडणुका जिंकू याची खात्री भाजपला वाटत नव्हती. विधानसभा निवडणुकीतल्या विजयानंतर ती खात्री वाटायला लागलेली आहे. भाजपने मतदार याद्यांमध्ये घोळ केल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. हा आरोप कुठे झाला? हा केवळ आरोप आदित्य ठाकरेंनी केला नाही आणि आशिष शेलारांनी हेही बघितलं नाही. आदित्य ठाकरेंनी परवा जे प्रेझेंटेशन केलं शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये वरळी मतदारसंघाबद्दल, त्यामध्ये 6,000 जवळजवळ दुबार मतदार दाखवले. त्यामध्ये जशी हिंदू मतदारांची नावं होती तशी मुस्लिम मतदारांचीही नावं होती. श्रीयुत आशिष शेलार, आपण हे बघितलं का प्रेझेंटेशन? त्यातली मुसलमान मतदारांची नावं दुबार जी आदित्य ठाकरे दाखवत होते वरळीतली दुबार मुसलमान मतदारांची नावं, ती तुम्हाला दिसली नाहीत का? मी तुम्हाला सांगतो, मगाशी जे मी म्हटलं भाजपचे पाय भाजपच्याच गळ्यात आज पडलेले आहेत, याचं कारण शेवटी या मतदार याद्या सदोष आहेत हे त्यांना आज मान्य करावं लागलं. आशिष शेलारनी पत्रकार परिषद घेऊन महाविकास आघाडीवर आरोप केले की तुम्ही मुस्लिम दुबार मतदारांबद्दल बोलत नाही. माझं काय म्हणणं आहे, ठीक आहे, आपण असं करूया, मतदार याद्या सदोष आहेत, डुप्लिकेट मतदार आहेत, पत्ते बरोबर नाहीत, त्यांचे एपिक नंबर जे आहेत ते बरोबर नाहीत, नावं बरोबर नाहीत, म्हणजे ही कसली पुनरावृत्ती आहे? राहुल गांधींनी 7 जुलैला जे प्रेझेंटेशन केलं आणि बंगलोरच्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात जे 1 लाख मतदार बनावट आहेत, बोगस आहेत, काही काही डुप्लिकेट आहेत, त्यांची नावं बरोबर नाही आहेत, काहींचा ॲड्रेस बरोबर नाही आहेत, काही ठिकाणी एकेका घरामध्ये 200-200 मतदार आहेत. हे राहुल गांधींनी जे सांगितलं होतं पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये, नंतर दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी कर्नाटकातल्या एका मतदारसंघाबरोबर महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभा मतदारसंघाचाही उल्लेख केला होता. त्यांचीच पुनरावृत्ती किंवा त्यांचंच अनुकरण हे परवा आदित्य ठाकरेंनी केलं. आदित्य ठाकरेंनीही प्रभावी प्रेझेंटेशन केलं, हे लक्षात घ्या. राहुल गांधींनीही प्रभावी प्रेझेंटेशन केलं होतं. आज आशिष शेलार यांनी प्रेझेंटेशन केलं नाही, खाली बसूनच बोलत होते. अरे निदान राहुल गांधींकडून एवढं तरी शिका आशिष शेलार. तुमच्या पक्षातल्या कोणत्याही नेत्याला प्रेझेंटेशन करता यायचं नाही, मोदींना करता यायचं नाही, शहांना करता यायचं नाही, फडणवीस करतील की नाही माहीत नाही, पण तुम्ही निदान धड प्रेझेंटेशन तरी करायचं. स्क्रीनवर काहीतरी चालत होतं, हे याद्या वाचून बोलत होते. तेव्हा जे जमत नाही त्या उपद्व्यापात आपण पडू नये हे त्यांना कळायला पाहिजे. पण मुळामध्ये जो मुद्दा राहुल गांधींनी उपस्थित केला की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, दुसऱ्या पत्रकार परिषदेत त्यांनी हे सांगितलं की मोबाईल ॲपचा वापर करून मतदार वगळले जात आहेत किंवा मतदार हे घातले जात आहेत, ॲडिशन केल्या जात आहेत. यावर आशिष शेलारांना काहीच बोलावं असं वाटत नाही. हे कसं काय मला सांगा. आणि म्हणतात की SIRला तुम्ही पाठिंबा द्या. आता SIRचा वाद कुठून सुरू झाला? हा बिहारमधून सुरू झाला. आणि का सुरू झाला? मतदार याद्यांचं रिव्हिजन करायला, मतदार याद्या स्वच्छ करायला कोणत्याही विरोधी पक्षाचा विरोध आहे असं मला वाटत नाही. त्या लबाडीनी केल्या जात होत्या ते रिव्हिजन, त्या साफ करण्याचं काम लबाडीनी केलं जात होतं, म्हणून योगेंद्र यादव यांच्यासारखे लोक सुप्रीम कोर्टात गेले, हे लक्षात घ्या. बिहारमधल्या SIRला, मूळ SIRला विरोध होता अशातला प्रकार नाही. आणि अशा प्रकारे मतदार याद्यांचं रिव्हिजन दर काही काळाने प्रत्येक राज्यात होत असतं. आता बिहारनंतर 8 राज्यात केलं जाणार आहे. महाराष्ट्रात निवडणुका असून महाराष्ट्रात केलं जाणार नाही, कारण कदाचित असंही असेल, असं माझ्या मनात येतं, लोकांच्याही मनात येईल की या मतदार याद्या ज्या बोगस आहेत, ज्यामध्ये अनेक दोष आहेत, या भाजपच्या सोयीच्या असाव्यात. तुम्ही एवढे मतदार, 40 लाख मतदार ॲड केले, प्रत्येक मतदारसंघामध्ये 4-5 हजार मतदारांचा फरक पडला तरी सुद्धा जय पराजयाची स्थिती बदलू शकते, हे लक्षात घ्या. मुद्दा असा आहे, आज आशिष शेलारांनी पत्रकार परिषद घेऊन सरळ सरळ भाजपची हार मान्य केली आहे. विरोधी पक्ष बरोबर बोलतायत हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. भाजपचं परवाचं मूक आंदोलन हे मूढ आंदोलन होतं हेही त्यांनी मान्य केलेलं आहे. आता काय बोलायचं?
राज ठाकरेंचा जो मूळ मुद्दा आहे की तुम्ही जिंकला होतात ना, तुम्ही 132 आमदार निवडून आणले तुमचे, तुमच्या सगळ्यांकडे मिळून महायुतीकडे किती आहेत? 237 आमदार आहेत. मग का नाही महाराष्ट्रात सेलिब्रेशन झालं, आतषबाजी झाली? कारण निवडून आलेल्या आमदारांना सुद्धा विश्वास बसत नव्हता की आपण निवडून आलो, हे लक्षात घ्या. तेव्हा हा फरक कसा पडला मित्र, हे लक्षात घ्या. जेव्हा भाजपकडे कोणत्याही प्रश्नाची उत्तर नसतात तेव्हा भाजप हिंदू मुस्लिम मुद्दा उपस्थित करतं. आज त्यांनी तोच तेच केलेलं आहे की तुम्ही फक्त हिंदूंना दुबार मतदार दाखवता, मुसलमान दुबार मतदार दाखवत नाही. उद्धव ठाकरेंनी त्यांना सरळ सांगितलं आणि मनसेच्या प्रवक्त्यांनी संदीप देशपांडे यांनी सांगितलं, हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, आणखीन कोणी असो, सर्व जे डुप्लिकेट मतदार आहेत ते वगळा, याद्या साफ करा. यामध्ये काही वादच असू शकत नाही, वादच असू शकत नाही. मुद्दा एवढाच आहे की यांना हिंदू मुसलमान वाद निर्माण करायचा आहे, म्हणून दर काही वेळाने हे अशा प्रकारचे उपद्व्याप करत असतात. मध्यंतरी तुमच्या लक्षात आहे की संग्राम जगताप जो नगरचा आमदार आहे अजित पवारांचा, त्यांनी काही उपद्व्याप केले. गोपीचंद पडळकर नावाचा एक विकृत माणूस आहे, तो काही उपद्व्याप करत असतो हिंदू मुसलमान या मुद्द्यावर. तिथे तो नितेश राणेही काही उपद्व्याप करत असतो. आता यांचा नवा मुद्दा काय आहे ज्याच्याकडे महाराष्ट्राने लक्ष दिलं नाहीये, मी तुम्हाला सांगतो की सगळ्या शाळांमधून वंदे मातरम वाजवा, वाजवा की. माझं म्हणणं आहे, हे वाट काय बघतायत, मुसलमान चिडतील, मुसलमान विरोध करतील. अरे वंदे मातरम वाजवा, राष्ट्रगीत वाजवा, मुद्दा तो नाहीये तुम्ही काय वाजवताय. महाराष्ट्रगीत सुद्धा वाजवा, दिवसातून 4 वेळा वाजवा. मुद्दा हा आहे महाराष्ट्रातल्या शाळांचा दर्जा, शाळांची पातळी सुधारणार आहे की नाही, हा खरा मुद्दा आहे. वंदे मातरम वाजवावं का, राष्ट्रगीत वाजवावं का, महाराष्ट्रगीत वाजवावं का, असे पोकळ मुद्दे काढून भाजप नवा वाद निर्माण करायचा प्रयत्न करतंय. आणि बघा, हा वंदे मातरमचा मुद्दा कधी काढला? सत्याचा मोर्चा ठरला त्या दरम्यानच हा मुद्दा काढला, पण मीडियाने त्याला फारशी भीक घातली नाही. आता भाजपचे चमचे घालतील कदाचित, कारण मी आज एक व्हिडिओ बघितला, एक स्वतःला जो वारकरी म्हणतो आणि मुळात तो तशा प्रकारचा वारकरी नाही तर वारकरीच आहे, <laughs> तर अशा माणसाचा व्हिडिओ बघितला वंदे मातरम विषयी. मुद्दा असा आहे, माझा मुद्दा काय लक्षात घ्या, भाजपकडे प्रशासनाचेही मुद्दे उरलेले नाहीयेत. काय आहे हे प्रकरण चाललेलं आहे फलटणच्या महिला डॉक्टरच्या मृत्यूचं, बघा काय धिंडवडे निघतायत. बघा, SIT नेमली नाही नेमली, खोटं बोलतात खरं बोलतात, एकमेकावर आरोप करतात. भाजपचे माजी खासदार जे आहेत रणजित सिंग निंबाळकर यांना वाचवण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतात. सरकारवरचा यांचा कंट्रोल संपलेला आहे. शेतकरी कर्जमाफीच्या प्रश्नात शेतकरी नेत्यांना दोष देण्याचा प्रयत्न होतोय, पण खरी जी क्रेडिबिलिटी लॉस झालेला आहे, विश्वासार्हता संपलेली आहे, ती देवेंद्र फडणवीस यांची संपलेली आहे. आणि 30 जून 2026ला देवेंद्र फडणवीस यांची परीक्षा होणार आहे. कर्जमुक्ती केली नाही तर महाराष्ट्रातला सगळा शेतकरी त्या दिवशी उठाव करणार, याविषयी माझ्या मनात किंचितही शंका नाही आहे. तेव्हा या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष व्हावं, लोकांनी भलताच विचार करावा, यासाठी हिंदू मुस्लिम वाद आहे. एक तुम्हाला सांगतो, निवडणूक आयोग नालायक आहे. मी शब्द विचारपूर्वक वापरतोय. निवडणूक आयोग नालायक आहे हे अनेक वेळा आता सिद्ध झालेलं आहे. निवडणूक आयोग वरचा आणि इकडचा मोदींचा गुलाम आहे हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. मला मान्य आहे घटनात्मक संस्था आहे, पण घटनात्मक संस्थेचे पदाधिकारी जर त्या संस्थेची प्रतिष्ठा राखत नसतील तर नागरिकांच्या रोषाला त्यांना बळी पडावं लागेल. तेव्हा माझं म्हणणं आहे, भारतीय जनता पक्षाचा मुखवटा जो आहे किंवा भारतीय जनता पक्षाचा जो बुरखा जो आहे तो आता फाटलेला आहे, पूर्णपणे फाटलेला आहे आजच्या या पत्रकार परिषदेने. आणि भाजपने या पत्रकार परिषदेने हे सिद्ध केलं की निवडणूक याद्या या सदोष आहेत. तेव्हा आता माझा पुढचा मुद्दा हा आहे की निवडणूक आयोग काय करणार आहे? महाराष्ट्रातले निवडणूक आयोगाचे प्रमुख जे आहेत त्यांचं उत्तर काय आहे? ते निवडणूक याद्या निर्दोष करण्याचा प्रयत्न करणार आहेत की नाही? का मतदारांचा विश्वास जो जवळजवळ उडाला आहे निवडणूक आयोगावरचा तो पूर्ण उडेपर्यंत गप्प बसणार आहेत? हा खरा प्रश्न आहे. भाजप तोंडावर पडलेला आहे. आता निवडणूक आयोगाने आपली उरली सुरली जी लाज आहे ती राखायची असेल तर मतदार याद्या साफ करायचं काम सुरू करावं, एवढंच माझं म्हणणं आहे. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. आजच्या आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं? सत्याचा मोर्चा यशस्वी झाला असं वाटतं का? यावर जरूर लिहा, तुमचं मत महत्त्वाचं आहे. धन्यवाद. Thank you very much.